धुळे जिल्ह्यासह सर्वच मध्यंतरी सोने चांदीचे दर विक्रमी उंचीवर पोहोचले. हे दर आज प्रतिग्रॅम दहा ग्रॅमला चोवीस कॅरेटसाठी बहात्तर हजार नऊशे रुपये इतके होते. ऐन अक्षय तृतीयाच्या दिवशी बाजार उघडताच सोन्याच्या दराने उसळी घेतल्याने ग्राहकांमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर नागरिकांकडून सोने चांदीचे दागिने मोठ्या प्रमाणावर खरेदी केले जाते, हे विशेष आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या या सणाला सोने चांदी, वाहने, इलेक्ट्रिक उपकरणे, कपडे, भांडी खरेदीचा योग आवर्जून साधला जात असल्याने सध्या बाजारपेठेंना झळाळी मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. तर सोने खरेदी करण्यासाठी देखील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सराफ बाजारात गर्दी केली होती. धुळ्यात देखील नागरिकांनी अक्षय तृतीया निमित्ताने सोने खरेदी करण्यासाठी सराफ दुकानांमध्ये गर्दी केली होती. तर धुळ्यात सराफ व्यावसायिकांकडे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने खरेदी सकाळपासूनच गर्दी दिसून आली. त्यासाठी अनेक ग्राहकांनी अग्रिम दागिन्यांची नोंदणी केली होती. मात्र अक्षय तृतीयेच्या दिवशी ते मुहूर्ताला घरी दागिने घेऊन जाण्यासाठी सराफ दुकानात येत होते. तर बरेच ग्राहक आज मुहूर्तावर दागिने खरेदीसाठी आले. दरम्यान सकाळी बाजार उघडल्यावर धुळ्यात सोन्याचे दर चोवीस कॅरेटसाठी प्रति दहा ग्रॅमसाठी बहात्तर हजार नऊशे रुपये इतके असून इतर भाव देखील याप्रमाणे असल्याचे सराफ व्यापारी नाशिककर यांनी सांगितले. अक्षय तृतीयेचा सण साजरा करत असताना संपूर्ण ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तर यंदा होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जिल्हाधिकारी यांनी केलेल्या आवाहनानुसार वीस मे रोजी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त समजून नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन सराफ व्यापाऱ्यांकडून करण्यात आलं.
असंख्य ग्राहकांना, तमाम धुळेकरांना, संपूर्ण धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रीयन सर्वांना अक्षय तृतीयाच्या लाख लाख शुभेच्छा. आज साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीयाचा सण आहे. आज अक्षय तृतीयाला आपले सर्वजण कोणी घर खरेदी करतं, कोणी प्लॉट खरेदी करतं, कोणी टू व्हीलर फोर व्हीलर खरेदी करतं. पण हे सर्व करत असताना सोनं हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अक्षय तृतीयाला अर्धा ग्रॅम म्हणा, एक ग्रॅम म्हणा, दोन ग्रॅम म्हणा, आपल्या परीने सोनं खरेदी करत असतात. परंतु यावेळेस या दोन महिन्यात सोन्याने प्रचंड उसळी घेतल्यामुळे आज सोनं खरेदीचं प्रमाण जरी असलं तरी ते अत्यंत नगण्य आहे. पाच ग्रॅमच्या ऐवजी दोन, अर्धा ग्रॅमच्या एक ग्रॅमच्या ऐवजी अर्धा ग्रॅम अशी खरेदी चालू आहे. दागिने बाजूला काढलेले असतात, बुक केलेले असतात, ते आज खरेदी करतात. असा अक्षय तृतीयाचा सुवर्ण सण आहे आणि अक्षय तृतीयाला आखाजी आपल्या खानदेशात खूप महत्त्व आहे. सरळ लेकी बाळी सुना सरळ माहेरी आलेले असतात. पुरणपोळी, मांडे यांचा स्वयंपाक असतो, परत घागरींची पूजा असते आणि असा अक्षय तृतीयाचा सण साजरा केला जातो. आज सोन्या चांदीच्या भावात वाढ कमी ही होत असताना बहात्तर हजार नऊशे रुपये प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा भाव आहे. दागिन्यांचा भाव हा हॉलमार्क बावीस कॅरेटचा त्याप्रमाणे लागू होतो. असा अक्षय तृतीयाचा सण साजरा करत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि आमची सर्वांना, ग्राहकांना आणि सर्व मतदारांना आमची आग्रहाची विनंती आहे की माननीय आपले जिल्हाधिकारी साहेबांनी आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि संपूर्ण शंभर टक्के मतदान कसं होईल हे वीस तारखेला परत एक साडेतीन मुहूर्त आहे असं समजून मतदान शंभर टक्के हक्काने बजावूया, ही तुम्हाला नवीन नम्र विनंती करतो.
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.